ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं. SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो. SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो नाही. त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारकडे गेलेला आहे तो.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय.
बरं.
माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओम.
एका आरोपीला सोडण्याबाबत विनंती करताना बीडचे पोलीस अधिकारी शितल कुमार बल्लाळ आणि वाल्मिक कराड यांच्यातील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालंय.